यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा ढोल ताशे व बँजोच्या निनादात अबालवृद्धांच्या अमाप उत्साहाने जड अंतःकरणाने घरगुती गणपती व गौरीचे गुरुवारी विसर्जन करण्यात आले. यावेळी पंचगंगा नदीघाट अक्षरशः गर्दीने फुलून गेला होता. घरगुती गणपतीसह सहकारी संस्था, बँका यांनी श्रींना अखेरचा निरोप दिला. महापालिका प्रशासनाच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाच्या आव्हानालाही नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शापूर खणीत ही नागरिकांनी श्रीमूर्ती विसर्जनाला पसंती दर्शवली. गेल्या पाच दिवसात भक्तिमय वातावरणात घरोघरी श्रींची स्थापना करण्यात आली होती. गुरुवारी गणपतीसह गौरीचे विसर्जन करण्यात आले. पंचगंगा नदीघाटासह विविध ठिकाणच्या विहिरी रात्री उशिरापर्यंत हा विसर्जन सोहळा सुरू होता. सकाळपासूनच घरगुती गणपतीचे पूजन करण्यात येऊन निरोप देण्यात भक्तगण गुंतले होते. पंचगंगा नदीघाटावर बहुतांशी घरगुती गणपतीचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. हजारो घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. महानगरपालिकेने शहरात चार झोनमध्ये विविध एकाहत्तर ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडाची स्थापना उपलब्ध करून देत मूर्ती दान करण्याचे आवाहन केले होते. या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. महानगरपालिकेतील जवळपास सहाशे अधिकारी कर्मचारी या मोहिमेत सहभाग नोंदविला. नदीघाटावर विसर्जनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने योग्य नियोजन केले होते. यामुळे भाविकांची तसेच विसर्जन मार्गावर कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार हे स्वतः आपल्या सहकाऱ्यांसोबत परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. घाटावर महापालिकेने दक्षतेचे उपाय म्हणून अग्निशामक दल व आरोग्य विभागाचे पथक तैनात ठेवले होते. सकाळी आठ वाजल्यापासून नियोजित सर्वच ठिकाणी विसर्जनाची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. सायंकाळी सहा वाजेपर्यंत विविध एकाहत्तर ठिकाणी आणि शापूर खण येथे सायंकाळी सहा वाजेपर्यंत चार हजार त्र्याहत्तर मूर्तींचे विसर्जन करण्यात येऊन साडेचार हजार टन निर्माल्य जमा झाले होते. एकीकडे प्रशासनाने कृत्रिम जलकुंडाची सोय करून दिली असली तरी अनेक गणेश भक्तांनी पंचगंगा नदी मूर्ती विसर्जन करण्यास नदी तीरावर गर्दी केली होती. नदीत मूर्ती विसर्जनासाठी प्रशासनाकडून कोणतीही आडकाठी आणली जात नव्हती. दुपारपर्यंत मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडत होते. कृत्रिम जलकुंडासह शापूरखन आणि पंचगंगा नदी येथे विसर्जनासाठी मोठी गर्दी झाली होती.